हॅलो, Radiojayantच्या आनंदी कट्ट्यावर मी अनुराधा आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. श्रोतेहो, अशी एक म्हण आहे की एक तीळ असेल तर तो सात जणांनी वाटून खावा. याचाच अर्थ असा की सगळेजण भुकेले असतील आणि अन्न थोड्या प्रमाणात असेल तर ते अन्न वाटून खाल्लं तर प्रत्येकाचीच थोड्या का अंशानं भूक शमेल. म्हणजेच एकमेकांची अडचण वाटून घेतली तर नक्कीच त्या अडचणीची जाणीव प्रत्येकाला होईल आणि प्रत्येकजण एकमेकाला मदत करण्यासाठी पुढे सरसावेल. अशाच आशयाचा अतिशय सुंदर अनुभव देवगडचे माधव यादव यांनी सांगितला आणि तो त्यांचा अनुभव त्यांच्याच शब्दात आजच्या आनंदी कट्ट्यावर तुमच्यासाठी शेअर करते. खूप बेचैनीत रात्र संपली. मुश्किलीनं सकाळी एक चपाती खाऊन घरून आपल्या शोरूमला निघालो. आज कुणाच्या पोटावर पहिल्यांदाच पाय मारायला निघालोय हा विचार आतल्या आत टोचत होता. आतापर्यंत जीवनात माझी वर्तणूक अशी राहिली आहे की आपल्या आसपास कुणाला भाकरीसाठी तरसावा लागू नये, पण या वाईट काळात तर पोटावरच मार पडतोय. दोन वर्षापूर्वीच आपली सर्व जमा बचत गुंतवून कपड्याचं शोरूम उघडलं, पण दुकानातली सामानाची विक्री निम्म्यावर आली आहे. आपल्या कपड्यांच्या शोरूममध्ये दोन मुलं आणि दोन मुली कामाला ठेवल्या आहेत मी, ग्राहकांना कपडे दाखवण्यासाठी. लेडीज डिपार्टमेंटच्या दोन्ही मुलींना काढू शकत नाही. एकतर कपड्यांची विक्री त्यांच्यामुळेच जास्त होते आणि दुसरं म्हणजे त्या दोघींची परिस्थिती खूपच गरीब आहे. दोन मुलांपैकी एक जुना आहे, तो घरात एकुलता एक कमावताय. जो नवा मुलगा आहे तो दीपक, मी त्याचाच विचार केलाय. बहुतेक त्याचा एक भाऊसुद्धा आहे जो चांगल्या ठिकाणी नोकरी करतोय. तो स्वतः हुशार, मनमिळाऊ आणि हसतमुख आहे. त्याला अजूनही दुसरीकडे कुठेही काम मिळू शकेल. या पाच महिन्यात परिस्थिती बघता एक कामगार कमी करणं ही माझी मजबुरी आहे, हाच सगळा विचार करत मी दुकानात पोहोचलो. चारही जण येऊन पोहोचले होते. मी चौघांनाही बोलवलं आणि मला सांगताना अतिशय दुःख होत होतं. मी म्हणालो, बघा, दुकानाची आत्ताची परिस्थिती तुम्हा सगळ्यांना माहिती आहे. मी तुम्हा सगळ्यांना कामावर ठेवू शकत नाही. त्या चौघांच्या कपाळावर चिंता स्पष्ट झळकू लागली. मी बाटलीतल्या पाण्याचा घोट कसाबसा घेत घसा ओला केला. कुण्या एकाचा आज हिशोब करून देतो. दीपक, तुला कुठे दुसरीकडे काम शोधावं लागेल. हो काका. त्याला पहिल्यांदाच इतकं उदास झालेलं बघितलं. बाकीच्यांच्या चेहऱ्यावरही खास प्रसन्नता दिसत नव्हती. एक मुलगी जी बहुतेक दीपकच्याच घराजवळ राहते, तिला काहीतरी बोलायचं होतं.
मग मी तिला विचारलं, काय आहे बाळ, तुला काही म्हणायचं आहे का? काका, याच्या भावाचं पण काही महिन्यापूर्वीच काम सुटलंय आणि याची आईसुद्धा आजारी असते. माझी नजर दीपकच्या चेहऱ्यावर गेली. त्याच्या डोळ्यात जबाबदारीचे अश्रू होते, जे तो आपल्या हसतमुख चेहऱ्यानं लपवत होता. मी काही बोलणार इतक्यात दुसरी मुलगी बोलली, काका वाईट वाटणार नसेल तर एक बोलू? हो हो बोल ना. कुणाला काढण्यापेक्षा आमचा पगार कमी करून द्या, म्हणजे बारा हजाराच्या जागी नऊ हजार करून द्या. मी बाकीच्यांकडे बघितलं. हो साहेब, आम्ही एवढ्या पगारावरच काम चालवून घेऊ. मुलांनी माझी अडचण आपसात वाटून घेतली आणि या विचारानं माझ्या मनावरचं दडपण कमी केलं. मग मी त्यांना म्हणालो, पण तुम्हा लोकांना हे कमी तर नाही ना पडणार? नाही काका, आमच्यातला कोणी साथीदार भुकेला राहावा यापेक्षा हे कधीही चांगलं. आम्ही सर्व दोन घास कमी खाऊ. माझे डोळे ओले करून ही मुलं आपापल्या कामास लागली आणि माझ्या नजरेत माझ्यापेक्षा कितीतरी मोठी झाली.
तर श्रोते हो, हा होता आजचा आनंदी कट्टाचा एपिसोड. तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. त्यासाठी कमेंट बॉक्समध्ये तुमची कमेंट नक्की लिहा. त्याचबरोबर Radiojayant शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.